सिल्लोड तहसील समोर झालेल्या अतिक्रमणामुळे आणि मुसळधार पावसाने आले तहसील कार्यालयाला तलावाचे स्वरूप. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या शहरातील शासकीय कार्यालयाच्या समोरची ही दुर्दशा. नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. दोन दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे सिल्लोड शहरातील मुख्य रस्त्यावरील असलेल्या तहसील कार्यालयाला तलावाचे स्वरूप आले असून या तहसील कार्यालयासमोर काही अवैधरित्या असलेल्या टपऱ्या, हॉटेल, काळी पिवळी यांच्या अतिक्रमणामुळे व तहसील समोर असलेली नाली, ती नाली व नालीतील घाण कचरा हे नगरपालिका साफ करत नसल्यामुळे व सातत्याने नगरपालिकेचे दुर्लक्ष असल्यामुळे मुसळधार झालेल्या पावसाने अक्षरशः तहसील कार्यालयामध्ये पाणी शिरलेले पाहायला मिळाले. जणू काही एखाद्या तलावाचे स्वरूप या तहसील कार्यालयाला आले की काय असेच वाटत आहे. तहसील कार्यालयासमोरच न्यायालयाची इमारत असून त्या इमारतीच्या समोर सुद्धा हीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील या शहराची पावसामध्ये होत असलेली ही बिकट परिस्थिती भयानक असून अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयासमोर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले पाहायला मिळाले. कोण कुठे अतिक्रमण करतोय, मोठ्या प्रमाणात हातगाड्या, मोटरसायकली, पानटपऱ्या या बिनधास्तपणे पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या पावसाचे पाणी तहसील कार्यालयाच्या आवारात शिरलेले दिसून आले. याकडे नगरपालिका प्रशासन लक्ष देईल का हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरेल. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.